पूर्ण पाटी 1500 महाग होते तेव्हा न्यूट्या.
किमती घेऊन जा. काही तर तुम्ही किमती सांगता.
2 4 5. वडा मासा बघू शकता तुम्ही.
मोरी पण बोलतात खरपूस.
गोल आहे ना हे? हे पापलेट कसं किलो? 1200 रुपये किलो. कट. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Mumbai fishing adventure चॅनलमध्ये. तर आज आपल्यासोबत मोहन आहे. मोहनसोबत आपण भाईंदर फिश मार्केटला व्हिजिट करणार आहोत. होलसेल मार्केट आहे आणि बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. नवीन नवीन फिशेस तुम्हाला बघायला भेटतील आणि खूप साऱ्या गोष्टी आज तुम्हाला नवीन इकडे बघायला भेटतील. तर कंटिन्यू बघत राहा, एन्जॉय करा व्हिडिओला.
Leaving at 35 minutes. This local will halt at station.
Bhayandar station. चला मित्रांनो, आपण आता भाईंदर स्टेशनमध्ये, भाईंदर वेस्टला आलेलो आहोत. बघू शकता भाईंदर वेस्टचं स्टेशन. चला आता आपण फिश मार्केटकडे वॉक करतोय. काय सगळे मच्छीवाले आता तुम्हाला फिश मार्केटकडे जाताना दिसतील, तर आपण पण सुद्धा त्या दिशेने चाललो. कंटिन्यू बघत राहा.
हे आम्ही घेतलेले आहेत.
हे मच्छी बघा,
आता कलर लावून पाट्यात भरतो.
हे काय कसे आहेत? पूर्ण पाटी. ते कितीला? 1500 महाग होते तेव्हा निवट्या.
1300 केले. कौरान बघ मोजा तुम्हीच.
मोठी साईज आहे. 500 रुपये. निवटी निवटी 500 रुपये बोलते.
निवटी हा माग दिसतोय.
किमती घेऊन जा. काही तर तुम्ही किमती सांगायला. 200 बरोबर आहे ना? 200 1300 चार यांचं केलं तर
तुम्ही इथे सुकी मच्छी बघू शकतात. सुकी मच्छी आहे इथे. इथे सुकी मच्छी मार्केट आहे.
तिसरे कसे रे?
200 का 5.
200च्या 5 आहेत बघू शकता. मार्केट बघू शकता मित्रांनो. वाम कोळंबी
कोलबी कशी दिली?
पूर्ण
आपली घेऊ 100ला.
वाम बघा, मोठी साईज आहे. गोडे पाण्याची कतला मच्छी बघू शकता.
अरे जा भाई, बरं काय ग भाऊ.
चिलापी वडा मासा, वडा मासा बघू शकता तुम्ही इथे. ये कौन सा मच्छी है भाई? मोरी.
700.
हाँ, खरपी. कैसा है? 300 रुपये किलो.
मोरी मोरी.
हा, खरपी बोलतात त्याला.
हा मोरी पण बोलतात, खरपी पण.
हा, ही बोय लावायला.
बोया. हा त्या पुढे निघालेवाला
हे वाव, हे बघ तारा, हे करडी हे पाहिजे का? हे लॉबस्टर बघू शकतात,
हेच ना.
गोल आहे ना हे.
पण आता त्यांची मीटिंग काय, त्यांचा प्लॅन काय, कुठे जायचं, काय जायचं?
मेन 1000 रुपये बोलतो. किती घ्यायचे?
कैसी आहे बाय?
बोंबील बघा. हे कोणता मासा आहे रे? गोडे पाण्याचा आहे ना? पापलेट, मोठी मच्छी आहे. पापलेट कैसा किलो है काका? ये पापलेट कैसा किलो? 1200 रुपये. और वो ये हलवा 600 रुपये किलो. 1200 रुपये किलो है पापलेट. 100 रुपये किलो.
15 किलो मांग रहा है, मुझसे नहीं दिया.
कैसे है किलो ये वाला?
400 रुपये.
400 रुपये. छोटा नहीं है क्या?
छोटा है ना, ये तो 300 है, ये 3.5 है.
ये 300 रुपये किलो. 100 रुपये का ले लेते हैं ना ये वाला.
ये लो, ये देखो 3.5 में है.
3.5 में ये. ते पोत काढून टाकली त्याच्यातली.
पहिले ऑपरेशन थिएटर. ये क्या हीरा है?
कोणतं हे?
बोलो
गावस पापलेट
ये वाला ले लो 1300 रुपये. दो पीस आएगा तेरे में, ये दो पीस आएगा 1 किलो.
1300 रुपये किलो. पूरा पापलेट है. पापलेट कैसे है छोटा पापलेट?
ये 500 रुपये किलो है, देखिए 350 रुपये। अरे मौसी क्या कर रही है?
500 रुपये किलो.
उधर देखिए 350 छोटा वाला,
3.5 किलो.
ये 5.5 वाला 500। वो चाहिए तो ले लीजिए ना, छोटा ज़्यादा है।
बांगडा सुरमई रावस आहे ना? रावस आहे. कैसे आहे रावस? 600 रुपये किलो. तिलापी बघू शकता. रोहू कटला सगळं आहे त्यांच्याकडे. बघू शकता मार्केट. कैसा है ये तारली?
500 का वाटा, 500.
100-200 रुपये का देंगे क्या? 100 रुपये का देंगे?
400 का दिए, 400 का वाटा दिए, 100 रुपए का नहीं आता है.
अच्छा,
आधा वाटा मांगते तो 200 में देगा. मांगता है 400 का वाटा दिए, आधा देगा. 500 500. ये गरवायला मासा येईल का?
अभी एवढं घेऊन नाही पाहत मतलब ना,
हा, मग
आम्हाला 50 बस झालं.
थोडा पाहिजे.
आम्हाला मावरं पकडायला जायचं.
हो मावर पकडावाच.
आवरी घेऊन काय करायची आम्ही?
200चा अर्धा वाटा जे ना, आम्ही पण बाबा मागान पण मावर.
मार्केट आहे, मोठा मार्केट आहे. चार के वाटतंय रे. कोणता मासा आहे या?
हो बाय
होमकट.
झुमकट.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching आणि पुन्हा भेटूया नवीन एपिसोडमध्ये.